तर बघा काय उमेदवारीसाठी सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील उर्वरित रिक्त पदांसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील कन्व्हर्टेड राऊंड उमेदवारांच्या निवडीच्या शिफारशीबाबत सूचना. यापूर्वी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी पोर्टलवर प्रकाशित केलेल्या सूचनांचे उमेदवारांनी अवलोकन करावं. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारातील जाहिरातीसाठी उमेदवाराकडून सत चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत प्राधान्यक्रम घेण्यात आले होते. उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम व्यवस्थापने उपलब्ध आरक्षण, समांतर आरक्षणासह अध्यापनाचा गट व माध्यम, अध्यापनाचा विषय व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण, मान्य न्यायालयाचे विविध आदेश व शासन निर्णयातील तरतुदी या सर्वांचा एकत्रित विचार करून पोर्टलमार्फत उमेदवारांची गुणवत्तेनुसार उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी मुलाखतीशिवाय या निवडीच्या प्रकारासाठी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिफारशी करण्यात आलेल्या आहेत. दिनांक पंचवीस दोन हजार तेवीस रोजी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर त्या त्या सामाजिक प्रवर्गाच्या समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागा त्याच प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करण्यात आलेल्या आहेत. तसेच दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील रिक्त जागा त्या त्या संवर्गाच्या प्रकल्पग्रस्त प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. सदर शिफारस करतेवेळी उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम व्यवस्थापन उर्वरित रिक्त पदाचे उपलब्ध आरक्षण, समांतर आरक्षणासह अध्यापनाचा गट व माध्यम, अध्यापनाचे उर्वरित विषय व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण या सर्वांचा एकत्रित विचार करण्यात आलेला आहे. तदनंतर मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळेतील उर्वरित जागेवर निवडीसाठी शिफारस यादी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक या विभागाच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक आचारसंहितेतून सवलत प्राप्त झाल्यानंतर जाहीर करण्यात येईल. त्यामुळे या खाजगी व्यवस्थापनाचे उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम लाल रंगामध्ये दर्शवण्यात आले आहेत. सदर यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांना या प्राधान्यक्रमाबाबत स्थिती समजेल. मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारातील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याची कार्यपद्धती सुरू असून ती महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागाच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या आचारसंहितेतून सवलत प्राप्त झाल्यानंतर लवकरच जाहीर करण्यात येईल. माजी सैनिक यांच्यासाठी एकूण ठेवलेले राखून ठेवलेल्या चारशे चौऱ्याऐंशी जागांसाठी स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्यांनी लॉग इन केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्म या मेनू अंतर्गत अप्लिकेशन रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊनमधून विदाऊट इंटरव्ह्यू मेनू निवडावा. त्यानंतर सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊनमधून फेज वन कन्व्हर्जन राऊंड, यानंतर सबमिटवर क्लिक करणं. त्यानंतर view recommended interview recommended institute list यामध्ये आपल्या निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम दिसतील व त्यानंतर शिफारस झालेला प्राधान्यक्रम हिरव्या रंगामध्ये दिसेल. मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळातील उर्वरित जागांसाठी निवडीसाठी गुणवत्तेनुसार शिफारस यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांना उपरोक्तप्रमाणे कारवाई करणे करता येईल. नियुक्ती प्राधिकारी व्यवस्थापनांना यांना देखील नियुक्तीबाबत स्वतंत्रपणे सूचना देण्यात येत आहेत. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्राची पडताळणी संबंधित व्यवस्थापनांची निवड समिती करेल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांच्या पात्रतेसंबंधी कागदपत्र निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर चुकीची, अपूर्ण, बनावट असल्याचं आढळून आल्यास उमेदवारांची निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. तसेच अशा उमेदवारांना योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदी केलेल्या माहितीच्या आधारे त्यांची शिफारस झालेली आहे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदी करतेवेळी उमेदवारांनी अपलोड केलेल्या प्रमाणपत्राची कागदपत्राची राज्यस्तरावरून कोणतीही पडताळणी करण्यात आली नाही याची उमेदवारांनी व्यवस्थापनाने नोंद घ्यावी. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांना पुढील प्रक्रियेसाठी संबंधित व्यवस्थापनाच्या नियुक्ती प्राधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित व्यवस्थापनाच्या नियुक्ती प्राधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील कन्व्हर्ट कन्व्हर्टेड राऊंड या सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांची स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण दुरुस्ती समिती या ईमेलवर सबळ पुराव्यासह विविध नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या मुदतीत अर्ज सादर करता येईल. सदर निवड प्रक्रिया संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्यामुळे यामध्ये मानवी हस्तक्षेप वाव नाही. आणि निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून होणाऱ्या उत्तम शैक्षणिक कार्यामुळे अनेक सुसंस्कृत पिढ्या घडतील याची खात्री. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.